आपण पाकिस्तान पुढे झुकलेले नाही आहोत, तर आपण अमेरिकेपुढे झुकलो. प्रेसिडेंट ट्रम्प यांना आपण सरपंच म्हणून नेमलेले नाही आहेत भारतानं. ते का आपले सरपंच नाही आहेत का फौजदार नाही आहेत? त्यांना फौजदारकी करायची ही अधिकार मोदींनी कसा काय दिलेला आहे? रोज ट्रम्प भारत, काश्मीर आणि पाकिस्तानविषयी आम्हाला सूचना करतात. प्रेसिडेंट ट्रम्पने आधी युद्ध थांबवलं, आम्ही ते त्यांचं ऐकलं. प्रेसिडेंट ट्रम्प आता म्हणतोय मी काश्मीरमध्ये मध्यस्थी करेन. प्रेसिडेंट ट्रम्पने शिमला करार वाचला पाहिजे आणि त्याआधी भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदींनी शिमला करार वाचला पाहिजे. हा द्विराष्ट्र करार आहे शिमला करार, आणि त्याच्यामध्ये कोणतेही तिसरं राष्ट्र हस्तक्षेप करू शकत नाही. जे काय होईल ते दोन राष्ट्रामध्ये चर्चा होईल. यात प्रेसिडेंट ट्रम्प ही थर्ड पार्टी आली कुठून आणि कारण काय? आणि आम्ही त्यांना आमच्या अंतर काश्मीर हा आमचा अंतर्गत विषय आहे, काश्मीर हा आमचा देशाचा अंतर्गत बाब आहे आणि त्याच्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प असेल किंवा प्रेसिडेंट पुतीन असेल किंवा अजून कोणी असतील त्यांना हस्तक्षेप करण्याची गरज नाही. आम्ही समर्थ आहोत. जर आमचं लष्कर समर्थ असं आम्ही म्हणतो, मग प्रेसिडेंट ट्रम्पला यात लक्ष घालण्याची गरज नाही किंवा सरपंच म्हणून जबाबदारी स्वीकारण्याची गरज नाही. ते त्यांच्या गावचे पाटील, आम्ही आमच्या गावचे पाटील सरपंच. पण नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं जी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे त्याच्यामुळे प्रेसिडेंट ट्रम्प भारतामध्ये घुसलेला आहे. हे अत्यंत देशाच्या सार्वभौमतेचं दुर्दैव आहे.
तुम्ही म्हणताय काहीतरी सौदा झालाय आणि त्याच्यामुळे अशी भूमिका घ्यावी लागली.
आता हा सौदा काय झालाय भविष्यात कळेल. कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले, किंवा अजून काय कोणाला मिळत आहे अमेरिकेत, पण कोणाला काय कामं धामं उद्योगपतींना मिळत आहेत. विशेषतः जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे, लाचखोरीचे, त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून. हे आता भविष्यात कळेल ना, या गोष्टी हळूहळू उघड होतात. त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे.
राऊतसाहेब, थेट तुमचा रोख हा अदानी उद्योग समूहाकडे आहे.
मी आता कोणाचं बघा असं आहे की या क्षणी नाव घेणं हे चुकीचं आहे. युद्ध चालू आहे ना, ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, पण भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये काश्मीरच्या संदर्भात प्रेसिडेंट ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या स्वातंत्र्याचा, हा आमच्या संसदेचा, हा आमच्या ज्याला आम्ही सार्वभौमत्व म्हणतो, बरं का, संप्रभुता, हा त्याचा सरळ सरळ अपमान आहे. मिस्टर मोदी हे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाही, पण या देशातल्या घडामोडीची प्रत्येक माहिती प्रेसिडेंट ट्रम्पला दिली जाते आणि त्याच्याकडून सूचना येतात. हा संसदेचा अपमान आहे आमचा.
पण राऊतसाहेब, आतापर्यंत तुम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत होता, आता तर तुम्ही पंतप्रधानांच्या राजीनाम्याची मागणी करत होता.
का करू नये, का करू नये? अमित शहा हे देशातल्या अंतर्गत हल्ल्यांसाठी जबाबदार आहेत. सव्वीस निरपराध पर्यटकांची हत्या पहलगावमध्ये झाली, त्याला जबाबदार पूर्णपणे देशाचे गृहमंत्री आहे, हा त्यांचा राजीनामा. आणि या युद्धात ज्या पद्धतीनं आम्ही आधी गर्जना केल्या आणि आमचं सैन्य पुढे गेलं, त्यांचे पाय खेचण्याचं काम जर आता कोणी केलं असेल आणि प्रेसिडेंट ट्रम्पला जर मध्ये घुसवलं असेल, त्याला जबाबदार आमचं परराष्ट्र धोरण आणि आमचं प्रधानमंत्री कार्यालय असेल. तर मला असं वाटतं की लोकांच्या या भावना आहेत. तुम्ही लाहोर कराचीवरती तिरंगा फडकवण्याची भाषा केली होती ना, आणि आज तिथे आमच्या विरुद्ध विजयाचे मोर्चे निघतायत. ही एक भारतीय म्हणून आम्हाला दुःख होणारच.
नाही, पण राऊतसाहेब, दोन्ही देशांकडून युद्धविरामाची घोषणा होण्याआधीच ट्रम्प हे ट्विटरच्या माध्यमातून
हाच तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे ना, घोळ आहे. या देशाला माहीत नाही, या देशाच्या प्रमुख नेतृत्वाला माहीत नाही, इतर कदाचित डिफेन्स मिनिस्टरला माहीत नसेल, आणि ट्रम्प तिथून अमेरिकेतून सांगतात युद्ध संपलाय म्हणून. तुम्ही किती लोकांना कोणत्या पद्धतीने अंधारात ठेवलेलं आहे हे हळूहळू उघड होत आहे.
नाही पण राऊतसाहेब
आणि हा पडद्यामागे अंधारात नक्की काय सौदा झाला हे सुद्धा आता आम्हाला समजून घ्यावं लागेल. त्यासाठी विशेष अधिवेशन पाहिजे.
नाही पण राऊतसाहेब, यात तुम्हाला आश्चर्य वाटत नाही का की चोवीस तासाआधी अमेरिका असं म्हणतं की आम्ही या तणावामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही आणि चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत ट्रम्प हे युद्धविरामाची घोषणा करतात?
हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की चोवीस तास आधी अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री किंवा व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स त्या सांगतात, भारत आणि अमेरिका आम्हाला दोघे सारखे आहेत, समान अंतरावरती आहेत, आमच्या दोघांचे संबंध चांगले आहेत, त्यांच्या युद्धाशी आमचं काही घेणं देणं नाही, त्यांचा प्रश्न ते सोडवतील. हे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स आणि त्यांच्या ज्या स्टेट सेक्रेटरी आहेत त्या सांगतायत. आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प हा युद्धबंदीची घोषणा करतो. हा काय प्रकार आहे? हाच तर एक फार मोठा पडद्यामागे काय घडलाय सौदा हे या देशाला कळायला पाहिजे.